वैद्यकीय शिक्षण घेणाऱ्या विद्यार्थ्यांनी आणि त्यांच्या पालकांनी मराठा आरक्षणाविरोधात उच्च न्यायालयात दाद मागितली. वैद्यकीय शिक्षण प्रवेश प्रक्रियेतून मराठा आरक्षण वगळण्यात यावं अशी त्यांची मागणी आहे. राज्यात सरकारी आणि खाजगी वैद्यकीय महाविद्यालयात कमी जागा आहेत, सरकारनं आधी जागा वाढवाव्यात आणि मग आरक्षण लागू करावं अशी पालकांची भूमिका आहे. याविरोधात सर्वोच्च न्यायालयात धाव घेण्याची तयारीही पालकांनी केली. त्यांच्याशी बातचीत केली आमच्या प्रतिनिधी दीपाली जगताप पाटील यांनी.
वैद्यकीय प्रवेश प्रक्रियेत मराठा आरक्षणाची अंमलबजावणी करण्यात येऊ नये अशी मागणी आता राज्यभरातले पालक करू लागले. त्यासाठीची याचिका जी आहे ती उच्च न्यायालयामध्ये दाखल करण्यात आलेली आहे. या संदर्भात बोलण्यासाठी समस्त पालकांचं प्रतिनिधित्व करणाऱ्या रुई कपूर सध्या आपल्या सोबत आहेत, त्यांच्याशी बातचीत करूया. रुईजी, काय कारण आहे तुम्ही उच्च न्यायालयात याचिका दाखल केली आहे? मराठा आरक्षण जे आहे ते सरकारने लागू केलेलं आहे, डी एम ई आर जे आहे वैद्यकीय शिक्षण संचालनालय त्यांनी पण लागू केलेलं आहे, मग पालकांचा विरोध का?
हे बघा, जर हा आरक्षण लागू झाला तर ओपन कॅटेगरीच्या मुलांसाठी फक्त पोस्ट ग्रॅज्युएशन स्पेशलायझेशन कोर्ससाठी फक्त पाच टक्के जागा शिल्लक राहतात आणि एम बी बी एस कोर्समध्ये फक्त पंधरा टक्के जागा शिल्लक राहतात. जर असं झालं तर बाकीच्या जातीचा आणि धर्माचा मुलांचा काय? सरकारने हे जे आरक्षण लागू करण्याचा निर्णय घेतला आहे तो नियोजन शिवाय घेतलेला आहे. आमची मागणी अशी आहे की वैद्यकीय शिक्षणमध्ये ऑलरेडी जागा खूप कमी आहेत, मग हा जे आरक्षण आहे ते वैद्यकीय शिक्षणमध्ये लागू करायचं नाही अशी आम्ही मागणी केलेली आहे हायकोर्टात. आणि आमचं म्हणणं असं सरकारला पण असंच आहे की तुम्ही हे आरक्षण जे आहे तुम्ही दुसऱ्याकडे लागू करा, पण वैद्यकीय शिक्षणमध्ये लागू नका करू. सरकारला सांगण्याआधीच हा जो आहे कोर्टात गेलेला मुद्दा आणि म्हणून आम्ही कोर्टात इंटरव्हीन केलेला आहे. आम्ही डी एम ई आरशी पण बोललो, पण ते आम्हाला सांगतायत की ते फक्त या ऑर्गनायझिंग नाहीत, ते ज्यांना जे गव्हर्नमेंट सरकार जे सरकार त्यांना आदेश देत आहे ते फक्त त्या आदेशाचं पालन करतायत. आणि जर आम्हाला हायकोर्टात निर्णय आमच्या फेवरमध्ये नाही निकाल झाला तर आम्ही सुप्रीम कोर्टात जाऊ अशी आमची तयारी आहे.
तर उच्च न्यायालयात दिलासा मिळाला नाही तर सुप्रीम कोर्टात जाण्याचा इशारा जो आहे तो पालकांनी दिलेला आहे. त्यामुळे आता उच्च न्यायालयामध्ये मराठा आरक्षणाविरोधात यासोबतच विविध याचिका दाखल करण्यात आलेल्या आहेत. त्यामुळे येत्या काळात उच्च न्यायालय नेमकी काय भूमिका मांडतं, उच्च न्यायालयाचा निर्णय काय असेल याकडे सगळ्यांचं लक्ष आहे. व्हिडिओ जर्नलिस्ट शिवाजी भोसलेसह दीपाली जगताप पाटील, झी मीडिया, मुंबई.